प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.
आज अ, पुन्हा एकदा संक्रांत सणाला गालबोट लागलेला आहे. बंदी असलेल्या नायलॉन मांजामुळं येवल्यातील अ, एक अ, गृहस्थ आहे अनिल आफरे, हे नाशिकला राहतात, मात्र सणासाठी येवल्यात आले आणि या नायलॉन मांजानं त्यांचं ओठ चिरलं गेलं. तब्बल अ, आता या ठिकाणी आपण पाहू शकतो ही त्यांची गाडी आहे आणि अ, गाडीवर कशा प्रकारे रक्तस्राव झालेला आहे आपण हे बघू शकतो. त्यांचं हेल्मेट देखील मी तुम्हाला स्क्रीनमध्ये दाखवतोय. हेल्मेट देखील नायलॉन मांजाने चिरलं गेले आणि हे आता सिद्धिविनायक हॉस्पिटल आहे, या ठिकाणी त्यांच्यावर आता सध्या ऑपरेशन सुरू आहे. अ, किती टाके पडतील, अंदाजे दहा ते बारा टाके पडतील अ, किंवा त्यापेक्षाही जास्त टाके पडतील असं डॉक्टरांचा अंदाज आहे. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहे. मात्र यातून एकच गोष्ट निदर्शनास येते आहे की अ, येवलेकर नागरिक एवढे बेजबाबदार कसे वागू शकतात? वारंवार आव्हान करून बंदी घालून सुद्धा नायलॉन मांजाद्वारेच का पतंग विक्री अ, उडवण्यासाठी त्यांचा आग्रह असतो आणि विक्रेतेही दोन पाच रुपयाच्या लालसेपोटी का नायलॉन मांजा विकतात, हा मोठा सवाल निर्माण झालेला आहे. अशा नायलॉन मांजा विक्रेत्यांवर आणि वापरणाऱ्यांवर पोलीस का कठोर कारवाई करत नाही? का पोलीस बाग्याची भूमिका घेतात? नगरपालिका प्रशासन असेल का कारवाई करत नाही? आजही येवला शहरामध्ये पतंग उत्सवाला सुरुवात झालेली आहे. जर पोलिसांनी किंवा नगरपालिकेच्या पथकाने जर गच्चीवरती जाऊन धाडी मारल्या तर प्रत्येकाच्या गच्चीवर नायलॉन मांजा निघेल. तर माझी एकच या माध्यमातून विनंती आहे की सर्व अ, जे नायलॉन मांजाने पतंग उडवत असतील त्यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई झाली पाहिजे आणि अशा घटनांना आळा बसला पाहिजे. कालच कळवण येथील एका युव युवकाचा गळा कापून तब्बल त्याला आठ ते नऊ टाके पडले होते, त्याचाही जीव थोडक्यात वाचवला. आणि आताही जे आफरे आहेत त्यांच्यावर आता उपचार सुरू आहेत हॉस्पिटलमध्ये, त्यांचाही अ, जीव थोडक्यात वाचवला अ, बचावला आहे हेल्मेटमुळं. मात्र त्यांचा रक्तस्राव अद्याप थांबलेला नाही. डॉक्टर आपले शर्थीचे प्रयत्न करत आहेत. या माध्यमातून एकच आव्हान करतो की अ, नायलॉन मांजा वापरू नका. कॅमेरामॅन प्रशांत कळंकेसह Sudarshan Khillare, S K nine Yeola news.
Yeola शहरात पहिल्यांदाच Jai Jijau farms and resort, one venue one destination. Pre wedding, लग्न समारंभ, साखरपुडा, गेट टुगेदर, बर्थडे पार्टी व इतर आनंदाचे क्षण साजरे करा आमच्यासोबत. कार्यक्रम तुमचा, व्यवस्था आमची. येवला शहरापासून हाकेच्या अंतरावर Jai Jijau farms and resort, Angangaon, taluka Yeola. बुकिंगसाठी प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर आता संपर्क करा. आपले विनीत मधुकर कासार व माणिक देवकर, येवला.